जम्मू काश्मीरमधील जगातील सर्वात उंच रेल्वे पूल भारतासाठी गेमचेंजर ठरेल का? जगात सर्वात उंच सिंगल आर्क म्हणजेच एकच कमान असलेला पूल जम्मू काश्मीरमध्ये बांधून पूर्ण झाला आहे. हा पूल फक्त काश्मीरच्या नाही तर संपूर्ण भारताच्या दृष्टीनं देखील अतिशय महत्त्वाचा मानला ठरणार, कारण या पुलामुळे काश्मीर देशाच्या इतर भागांची रेल्वे मार्गानं जोडला जाणार आहे. नमस्कार, मी महिपाल आणि तुम्ही बघणार आहात Navin vishay. Jammu काश्मीरमधील हा डोंगराळ आणि भौगोलिकदृष्ट्या अतिशय अवघड भागात बांधण्यात आलेला पूल आहे. पूल बांधण्यासाठी भारतीय रेल्वेला वीस वर्षांहून अधिक कालावधी लागला आहे. जम्मूमधील रियासी जिल्ह्यात चिनाब नदीवर हा पूल बांधण्यात आला आहे. यामध्ये पुलाच्या उंचीवरून त्याची भव्यता लक्षात येते. पॅरिसमधील जगप्रसिद्ध आयफेल टॉवरपेक्षा या पुलाची उंची पस्तीस मीटरपेक्षा अधिक आहे. लवकरच या पुलावरून पहिली ट्रेन धावणार आहे. ही ट्रेन बक्कल आणि कोरी दरम्यान धावेल. दोनशे बहात्तर किलोमीटर लांबीचा हा रेल्वे मार्ग जम्मूला काश्मीर खोऱ्याशी जोडणार आहे आणि हा पूल त्याच रेल्वे मार्गाचा एक भाग असून सर्व मोसमात कार्यरत राहणार आहे. अर्थात अजून हा रेल्वे मार्ग कधी वापरात येणार यासाठीचा निर्णय कालावधी जाहीर करण्यात आलेला नाही. काश्मीर म्हटलं की हिरव्याचं हिमवर्षाच आलंच. सध्या हिवाळ्यात प्रचंड हिमवर्षामुळे जम्मूला काश्मीरला रस्ता जाणारा बंद होता, वाहतूक ठप्प होती. तज्ज्ञांच्या मते नवीन रेल्वे मार्गामुळे भारताला सर्वसामान्य वाहतूकबरोबरच सीमेलगतच्या भागात व्यूहरचनात्मकदृष्ट्या फायदा होणार आहे. चिनाब नदीवरील या रेल्वे पुलाचं बांधकाम एफ्रॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीनं केलं आहे. नरेंद्र मोदी सरकारने ऑगस्ट दोन हजार एकोणावीसमध्ये जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करून राज्याची विभागणी दोन केंद्रशासित प्रदेशात केली होती. या निर्णयानंतर जम्मू काश्मीरमध्ये अनेक महिने कडक सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली. तेव्हापासून सरकारने अनेक प्रशासकीय बदल केले आहेत. काश्मीरला देशाच्या इतर भागाशी जोडणाऱ्या आणि एकत्रीकरण करण्याचा प्रयत्नांचा भाग म्हणून सरकार याकडे पाहत आहे. संरक्षण तज्ज्ञ श्रुती पांडलाई म्हणतात, या भागासाठी बनवल्या जाणाऱ्या भारताच्या योजना देशाच्या व्यूहरचनात्मक दृष्टींना डोळ्यासमोर ठेवूनच तयार केल्या जातात. मात्र स्थानिक गरजा आणि संदर्भांना देखील लक्षात घेतलं पाहिजे. पूल बांधण्यासाठी वीस वर्ष का लागली? चिनाब नदीवरील या पुलाच्या बांधकामाला दोन हजार तीनमध्ये मंजुरी मिळाली होती. मात्र या भागातील अत्यंत अवघड भौगोलिक रचना, सुरक्षाविषयक कारणं आणि न्यायालयीन प्रकरणांमुळे या पुलाच्या बांधकामाला नियोजित कालावधीपेक्षा अधिक वेळ लागला. या योजनेनंतर काम करणाऱ्या इंजिनियर्सना पुलाच्या बांधकामाच्या सुरुवातीच्या टप्प्यात या दुर्गम दुर्गम भागात पोहोचण्यासाठी पायी जावं लागायचं आणि खेचरांची मदत देखील घ्यावी लागायची. हिमालयाच्या भूतांत्रिक वैशिष्ट्याचं आकलन अद्याप पूर्णपणे झालेलं नाही. त्याचबरोबर हा पूल तीव्र भूकंपप्रवण क्षेत्रात असल्यामुळे याला बांधण्यात उशीर झाला आहे. या कारणांमुळेच भारतीय रेल्वेला पुलाचं बांधकाम करताना खूपच अभ्यास, संशोधन करावं लागलं. या पुलाचा आकार आणि अर्धवर्तुळाकार भागात बदल करावा लागला, जेणेकरून दोनशे साठ किलोमीटर प्रतितास वेगानं वाहणाऱ्या वारांमुळे हा देखील पूल तग धरू शकेल.
या पुलाबाबत राजगोपालन म्हणतात, दुर्गम भाग, भौगोलिक प्रतिकूलता आणि अरुंद रस्ते लक्षात घेऊन तिथपर्यंत बांधकाम साहित्य पोहोचवायचं हे एक मोठं आव्हान आहे. पुलाच्या अनेक भागांची निर्मिती त्याची जागी करण्यात आली होती. पुलाच्या बांधकामात इंजिनियर्सची संबंधित तांत्रिक गुंतागुंत हाताळण्याव्यतिरिक्त रेल्वेला एक स्फोटरोधक म्हणजेच ब्लास्ट प्रूफ बांधकाम करायचं होतं. पुलावर स्फोट झाल्याचं काही नुकसान झाल्यास किंवा एखादा खांब तुटल्यावरही ट्रेन धीम्या गतीनं जात राहील. ओव्हरब्रिज रिसर्च फाउंडेशन या थिंक टँकनुसार दहापैकी सात काश्मीरी लोक फळांच्या शेतीवर किंवा फळबागांवर अवलंबून असतात. उबेर शाह दक्षिण काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यातील काश्मीरमधील सर्वात मोठ्या शीतगृहाच्या म्हणजेच कोल्ड स्टोरेज सुविधांपैकी एकाचे मालक आहेत. ते म्हणाले की रेल्वे मार्गाचा खूप मोठा प्रभाव आमच्या क्षेत्रात पडू शकतो. मात्र तरीही शेवटच्या क्षणापर्यंत भागापर्यंत वाहतूक व्यवस्थेशी त्यांना रेल्वेच्या मालतू मालवाहतूक म्हणजेच रेल कार्गो तात्काळ स्वरूपात बदल होण्याची आशा दिसत नाही. ही योजना पूर्णत्वात जात असताना अनेक प्रकारची आव्हाने देखील असतील. काश्मीरमध्ये सातत्यानं हिंसाचार होत आहे. कट्टरवाद्यांच्या कारवायांमध्ये अलीकडेच काळात वाढ झालेली दिसताना दिसत आहे. काश्मीर खोऱ्याऐवजी तुलनेनं शांत असलेल्या जम्मू भागात हा हिंसाचार होताना दिसत आहे. ही एक देखील चिंतेची बाब आहे. जून महिन्यात रियासीमध्ये जिथे हा पूल आहे, कट्टरवाद्यांनी एक बसवर हल्ला केला होता. या हल्ल्यात नऊ हिंदू यात्रेकरूंचा मृत्यू झाला होता आणि डझनवारी जखमी झाले होते. हा हल्ला मागील काही वर्षांमध्ये कट्टरवाद्यांनी केलेल्या सर्वात भयंकर हल्ल्यापैकी एक होता. याशिवाय सुरक्षा दल आणि नागरिकांवर इतर अनेक हल्ले देखील झाले आहेत. तर अशी ही चिनाब नदीवर बांधण्यात आलेल्या रेल्वे पुलाची माहिती होती. आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्याला कमेंटमध्ये या संदर्भात काय प्रतिक्रिया आहेत ते देखील आम्हाला नक्की कळवा. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.